कारण बाहेर गेल्यानंतर पहिलं पहिलं असतं ना, तर त्यामुळे पहिला दिवस म्हटलं तर मी काढायच्या ऐवजी माझ्या बायकोनेच क्वार्टर काढली.
मराठी आणि हिंदी सिनेविश्वातले एक अवलिया आणि विनोदी अभिनेते म्हणून vijay patkar यांची ओळख आहेच. मात्र त्यांचं खरं आयुष्य सुद्धा तितकंच धमाल आणि अवली किस्स्यांनी भरलेलं आहे. मग ते अगदी लग्न ठरण्यापासून ते हनीमूनला जाण्यापर्यंत तुम्हीच ऐका नेमकं काय घडलं होतं.
नाही नाही, पण तुम्हाला कधी कळलं हा मुलगा?
नाही, पाहून गेला हा मला, ऑफिसमध्ये येऊन पाहून गेला मला. पण त्याच्यानंतर मी 4 दिवस बाहेर गेले आणि मी काही घरी सांगितलं नाही की आवडलंय वगैरे, काही सांगितलं नाही. फक्त ह्याचा मला तो गांधी चष्मा राऊंड ह्याचा होता तो फक्त आवडलेला मला.
तुम्ही नाही आवडले, चष्मा आवडला होता.
आणि मेन म्हणजे मला मिशीवाला नवरा हवा होता.
अरे क्या बात है.
आणि आम्ही गेलो आणि आलो आम्ही 4 दिवसांनी आणि दुपारी आई पप्पा म्हणजे बाहेर गेलेले आणि मी एकटीच होते, सगळं आलेलं 4 दिवसाचं साफसफाई. आणि तेवढ्यात हे दोघं जण आले घरी.
हं,
आता हे समोरून आले, मग नाही कसं म्हणणार, म्हणून होकार दिला आम्ही.
बरोबर.
तर पुढे हनीमूनला गेल्यावरही भलतीच गंमत घडली होती.
मी हनीमूनला गेलो होतो. फर्स्ट डे म्हटल्यानंतर आम्ही इथे नाटकातले सिनेमातले असं छान कसा बसा म्हणजे न पिता आम्ही जरा होतो एवढं लांब हो, कारण बाहेर गेल्यानंतर पहिलं पहिलं असतं ना, तर त्यामुळे पहिला दिवस म्हटलं तर मी काढायच्या ऐवजी माझ्या बायकोनेच क्वार्टर काढली, ब्रँडीची क्वार्टर.
थंडीचे दिवस लांब.
म्हटलं आईला, म्हटलं ही बेवडी आहे की काय, मग मला लपवलं की काय चहा आईला, म्हटलं माझ्यापासून.
फसवलं मला.
हो मला फसवलं, मग फसवलं की
फसवलं.
म्हटलं काढली, म्हटलं असं, म्हटलं ते असं असं काय, असं असं काय केलं, म्हटलं आईला हे पण माहिती आहे.
केलं खोललं. माहिती आहे तिला कशी पकडायची.
नाही जरा उघडून मी आपण उघडून असं उघडून त्यातलं लागली थोडी थोडी, म्हटलं का वाटेल आपलं येणार आहे काय येणार आहे तेवढं तेवढं तरी करूया.
वा वा.
आणि बायकोनं अशी घेतली, म्हटलं आईला नीट पिते.
नीट.
आणि
अंगाला थंडी वाजत होती म्हणून, थंडी वाजत होती म्हणून अंगाला ब्रँडी सोडली तिने.
ब्रँडी बिचारणी सोडली, तिच्या काही काही संबंध नाही. कशी बसं बघितलं, हाफ क्वार्टर गेली, हाफ क्वार्टर घेतली, ती बरं संपली, बुच लावायला गेली.
कंट्रोल केला.
ती म्हटलं मी बस मी एवढं नाही थांबू शकत म्हटलं.
तिने वर्ण लावून घेतली, याने आतनं लावून घेतली.
मी आतून
म्हणजे स्किन केअर म्हणून यूज केली.
हा नाही, आपण लावतो ना थंडीत.
तिने स्किन केअर आणि मी स्वतःची केअर घेत होतो, स्वतःची केअर. कारण काय, आणि हे पहिला दिवस हा, आणि माझा पहिला दिवस. त्यामुळे त्या दिवसापासून आजपर्यंत माझ्या आणि माझ्या बायकोने फॉर्मॅलिटी नावाची गोष्ट नाही, फॉर्मॅलिटी असं काय म्हणजे ॲब्सोल्यूट नाही, ॲब्सोल्यूट.
वा.
आणि त्यामुळेच जो काही विनोद मी करू शकतोय, जे काही मी करू शकतोय चांगल्या गोष्टी, ऑफकोर्स चांगल्या गोष्टी, in only because of her.
आणि हे किती साली घडलं होतं साधारण?
हे 1992,
हो.
खूप वर्ष झाली.
हो, 29 नोव्हेंबर आता येते लग्न.
ओ, खूप
आणि ही गोष्ट 3-4 डिसेंबरला मी गेलो होतो हनीमूनला. नक्की लेक म्हणून होते, नक्कीला आम्ही बोटिंग करत होतो. तिकडच्या लोकांनी सांगितलं, साहब आप लकी हो, आप अभी आहे लकी हो इसलिए नक्की में हो,
हा.
ओ.
नाहीतर तुम्ही खेळायला लागला असं. म्हणजे काय, हा नक्की लेक आहे ना, अख्खा फ्रोझन होतो, फ्रोझन.
फ्रीज होतो एकदम.
आणि त्याच्यावर पोरं क्रिकेट खेळायची आणि 4:30, 5, 6पर्यंत सगळं बंद आणि रूममध्ये. ते आत्ता जरा थंडी म्हणजे टेम्परेचर वाढलं, त्यामुळे तुम्हाला बोटिंग करायला मिळालं की तुम्हाला फिरायला मिळतं आहे. आणि 6च्या ऐवजी 8, 8:30ला बंद होते. आणि आम्ही सुरुवात आणखी काय, आम्ही गेलो ते राहिलो नव्हतो रे, म्हणजे तसे मोठ्या हॉटेलमध्ये राहिलो नव्हतो.
बरं बरं, हां.
काय तर आम्ही बँकेच्या ह्याच्यातनं गेलो होतो, बँक ऑफ इंडिया आपलं ते रूम. आणि मी फिरता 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 बघितलं ना, एक नवीन हॉटेल अर्ध झालं होतं बांधून, अर्ध होतो.
हं,
तर सर हॉटेलमध्ये कधी मधुराम मधुबन काय मधुरम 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 हॉटेल म्हणून ते कार्ड घेतलं.
हं. मधुरम मधुरम.
आणि आपल्या बँकेच्या रेटमध्ये ते रे रूम ती. अरे म्हटलं चल शिफ्ट होऊया लगेच. म्हटलं आपण चांगल्या हॉटेलमध्ये राऊंड टेबल.
ओ.
पहिल्या दिवशी प्यायला चादरच सापडत नव्हती, थंडी लागते.
मग
ती व्हाईट चादर बिदर घेतली रे आणि फुल रात्र मग कळत ते, अरे ते रग काढायची असते ना,
रग काढायचा असतो.
कधी उशीपर्यंत होतं ना, उशीपर्यंत होती रग काढ कळेच ना.
ओ ओ, त्यामुळे कळेच ना.
ही 92ची गोष्ट रे.
अरे बरोबर.
ओ.
आपण मॅक्झिमम मराठी पिक्चर केले आणि ठेवलं लॉजमध्ये आपण.
लॉजमध्ये.
हा लॉज आपण राहिलेलो आहे तसे ते. तसं काय फार फिरून होतं बरं.
बरोबर बरोबर.
हिंदी पण आपण केले tezaab आणि ते पण जवळ तसंच होतं.
हो.
आता आता आपल्या नशिबाने 3 स्टार 4 स्टार 5 स्टारला आपण राहतो रोहित
3 स्टार्स 5 स्टार्स मिळतात
मी राहतो.
शेट्टीच्या क्रमाने, म्हणजे असे आता राहायला मिळतं ते.
हो.
त्यावेळी ते मिळत नव्हतं, चादर मिळत नव्हती. ज्या चादर मिळाली आणि मग गेला खड्ड्यात, झोपूया झोपूया, थंडी मस्त.
झोप पहिले, पहिले झोप थंडीत.
2 दिवसांनी झोपलो रे.
वा वा वा.